या पतसंस्थेची स्थापना पंचवीस सात दोन हजार बारा साली झाली. त्यावेळेस अगदी एक लाख दहा हजार रुपयाच्या भागभांडवलावर सुरू केलेली आपली संस्था. कारण पतसंस्था म्हटलं की त्यावेळेस लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असायचा. कारण पतसंस्था म्हटलं की कोणीतरी पैसे ठेवीच्या स्वरूपात घेतंय आणि बुडवतंय, हाच लोकांच्या मनामध्ये प्रश्न होता. परंतु गेल्या बारा वर्षामध्ये आपण जो लोकांचा दृष्टिकोन आहे आपल्या सभासदांचा, खातेदारांचा, तो बदलून आपण पतसंस्था म्हणजे एक विश्वासात पात्र राहिलेली सहकारी संस्था अशा स्वरूपाचं मत पतसंस्थेचं केलं आहे. आणि गेल्या बारा वर्षामध्ये आपल्या पतसंस्था चालवत असताना अनेक लोकांनी आपल्या पतसंस्थेला सहकार्य केलं व त्या लोकांचा शब्द आम्ही <clears throat> कुठल्याही प्रकारात शब्दाला विश्वासात तडा जाऊ दिला नाही. अशा प्रकरणे प्रकारे आपण पतसंस्थेचा पारदर्शकपणे कारभार या ठिकाणी पाहिला आहे. तसेच पतसंस्था चालू असताना सुरुवातीला लोकांचा विश्वास नसायचा की बाबा ठेवीदार ठेव करायला दबकत होते की कारण ठेव केली तर आपल्याला त्याचा मोबदला नंतर मिळेल की नाही, मग व्याज राहू द्या, कमीत कमी मुद्दल तर मिळत नाही. परंतु सर्व खातेदारांना आणि सभासदांना मी विश्वास देतो की गेल्या बारा वर्षामध्ये एकाही ठेवीदाराचा एकही रुपया आपण ठेवलेला नाही. त्यांनी ज्या वेळेस मागितला त्या क्षणी त्यांचा दिलेला आहे. कारण पतसंस्था चालवत असताना आम्ही असं नियोजन करतो की त्या ठेवीदाराला वर्षामध्ये जेवढं व्याज पाहिजे लागायचं आहे तेवढं व्याज आम्ही त्या निव्वळ नफ्यामधून बाजूला काढून ठेवत असतो. त्यामुळं ठेवीदारांनी मागता क्षणी आम्हा आम्हाला त्यांनी जरी वर्षाची दोन वर्षाची दानदुप्पट केली ठेव, त्यांनी जरी काय अडचणी या काळाचं आम्हाला मागितलं दोन दिवसानं तरी त्यांना मागत्या क्षणी आम्ही आजपर्यंत सर्व ठेवीदारांना व सभासदांना त्यांच्या जे रक्कम भरलेली आहे तो मोबदला आम्ही त्यांना दिलेला आहे.
संस्था स्थापन झाली ती सन्मान्य मान्य श्री तुकाराम नाना घाडगे व मान्य श्री आमच्या मातोश्री कोंडाबाई घाडगे या कार्यक्रमासाठी ज्या प्रमुख अतिथी म्हणून लाभल्या त्या मान्य श्री रोंगेताई, विठ्ठल सहकारीच्या त्या व्हाईस चेअरमन आहेत सो अवंतताई पाटील, मान्य श्री अमरजीत अमरजीत पाटील साहेब यांच्या त्या सौभाग्यवती आहेत. दैनिक ए बी मराठी न्यूजच्या सहसंपादिका पूजाताई गायकवाड, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते आमचे सहकारी मित्र डॉक्टर रामदास गाडगे, अमरजीत पाटील, नितीन शिंदे, या गावच्या प्रथम नागरिक मान्य श्री सरपंच मालनताई शिखरे, जरा माईक पुढे गेलं, ग्रामपंचायत सदस्य दीपलताई मोरे, दीपक मोरे, मोहन गायकवाड, दत्तादाजी गायकवाड, अण्णासो गायकवाड. या कार्यक्रमासाठी या संस्थेचे व्हाईस चेअरमन श्री सोपाताई तुपे, सर्व संचालक मंडळ, मोहन वाघ, नितीन सर, चळे विकास सेवा सोसायटीचे आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट प्रताप काका मोरे, माऊली सर, परिवर्तन न्यूजचे संपादक ज्यांनी आत्तापर्यंत अँकरिंग केलं ते माननीय श्री बालाजी फोगारे सर, पंढरपूरवरून खास या कार्यक्रमासाठी आलेले आमचे सहकारी मित्र राजाभाऊ फोगारे, रामचंद्र पाटील, संस्थेचे सर्व सभासद, ठेवीदार आमचे सहकारी मित्र हरिभाऊ शिकरे, कळसवरून आलेले सावकर गायकवाड, आमचे सहकारी मित्र पत्र पत्रकार Santosh More, Dhanaji Waghmode, A B G A B न्यूजचे संपादक आमचे मित्र गणेशजी गायकवाड, श्रीकांत पंडित, हितचिंतक, सर्व मित्र परिवार. खरं तर या संस्थेचा हा बारावा वर्धापन दिन आहे आणि आपली उपस्थिती जर समोर पाहिली तर मला वाटतं रामदास हिरमठ साहेबाच्या तिथं ना दोन हजार ते बाराचं साल होतं आणि मी रामदास आणि जवळजवळ एक बारा ते तेराच लोकं होतो पतसंस्थेच्या उद्घाटनाला. हिरमठ साहेबाच्या दहा बाय दहाच्या खोलीमध्ये ह्या संस्थेचं ओपनिंग झालं. खरं तर पहिल्यांदा दोन हजार अकरा अकरा अकराच्या आसपास रामदासनं मला सांगितलं की अशी अशी पतसंस्था आपण काढतोय. नेहमीप्रमाणे मोहन मी त्यावेळी विरोध केला होता की अर्थकारणाशी निगडीत गोष्टी आपण करायच्या नाहीत, कारण आपण राजकारण करतो. पण ते म्हणले बाबा बघूया. तर गेल्या त्याच्या अगोदर गावामध्ये पाच सहा पतसंस्था होत्या आणि त्याचे अनुभव काही चांगले नव्हते आणि अनेक जण म्हणायचे की पतसंस्था काढले की खूप त्रास होतो, लोक नाराज होतात. पण हे शिवधनुष्य हे काय नाही काय नाही बालाजी बसकर हे शिवधनुष्य तत्कालीन डॉक्टर रामदास गाडगे यांनी उचललं. तुम्हाला रामदासच्या एवढा तुम्ही एवढे सगळेजण बघितल्यानंतर त्याच्यातनं काही गोष्टी राहून गेल्या, म्हणून खरं तर ते सांगायसाठी मी उभा राहिलो. मला काय ह्या संस्थेची सुरुवात ज्यावेळी झाली ओके मॅडम, त्यावेळी ह्या संस्थेचं सभासद मूळ भाग भांडवल होतं ते एक एक लाख दहा हजार आणि सभासदाची संख्या होती तीनशे त्रेपन्न. तीनशे त्रेपन्न सभासद संख्या आणि एक लाख दहा हजार रुपयाचं डी सी सी बँकेमध्ये त्यावेळी खातं उघडलं आणि त्याच्यावर ह्या संस्थेची सुरुवात झाली. आणि बघता बघता गेल्या बारा वर्षामध्ये ह्या संस्थेचा एक मोठा वटवृक्ष तयार झाला. मी काल कार्यक्रमाचं आयोजन करण्याच्या अगोदर पतसंस्थेची सगळ्या कर्मचाऱ्याकडून माहिती घेतली. या संस्थेमध्ये खरोखर मागाशी माझ्याकडून ते दोन नावं राहून गेली. माननीय श्री गणेश मलपे साहेब असतील, त्यांचे तानाजी गायकवाड असतील. मला आजही आठवतं की गणेश मलपे साहेबाला त्या दिवस त्यावेळी मोहन वाघानं माझ्याकडे आणलं आणि म्हणले ह्याला नोकरी लावासाठी रामदास गाडगेकडे शिफारस करा आणि पगार ठरला होता एक हजार पाचशे आणि आज गणेश मलपेला माझ्या माहितीनं पगार आहे पंचवीस ते तीस हजाराच्या आसपास. एवढा एवढी संस्थेनं प्रगती ह्या गेल्या दहा वर्षामध्ये केली.
मी चळेकरांना आवर्जून सांगेन, ह्याही अगोदर वर्धापन दिनाच्या निमित्त त्या कार्यक्रमानं प्रत्येक वेळी मी ह्या ह्या गोष्टी आवर्जून नमूद केल्या आणि आज विशेष करून त्या सांगेन की गेल्या दहा वर्षामध्ये ह्या गावामध्ये ह्या संस्थेनं या गावाची अर्थवाहिनी होण्याचं काम केलं. गेल्या पाच सहा वर्षापूर्वी आर्थिकदृष्ट्या मी स्वतः अडचणीत आलो. खरं तर पाच टक्के दहा टक्क्यानं पैसे मलाही मंथली काढावे लागले असते, पण गेल्या पाच सहा वर्षापासून ही संस्था मला पाच लाख रुपयेपर्यंत बिगर मॉर्गेजचं कर्ज देते आणि मीही व्यवस्थित भरतो, म्हणून पैसेही आता भरतो. आणि सातत्यानं आपली संस्था आहे, आपल्या संस्थेच्या माध्यमात आपल्या आपल्याला ही उपयोगी पडणारी संस्था आहे, म्हणून सातत्यानं कधीही थकीत न जाता किंवा जरी गेलं तरी मागं मोरं करून त्या संस्थेचं कर्ज फेडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. जर कदाचित जर कदाचित रामदास गाडग्याची पतसंस्था नसते तर मला तीन चार एकर जमीन होती, त्यातली अर्धा एकर किंवा एक एकर जमीन विकावं लागली असती. एवढं संस्थेचं महत्त्व माझ्या जीवनामध्ये तर ह्यामध्ये आलं. दोन वर्षापूर्वी एक कार्यक्रम झाला होता, त्या कार्यक्रमामध्ये मी म्हटलं की बाबा महिलाची पतसंस्था आहे, तुम्ही असे काहीतरी आयोजन करा की महिलांनीच उद्योग केला पाहिजे, महिलालाच.
जे असेल, स्वातंत्र्य असेल, त्यासाठी आपल्याला असं वेगळं काही करायची गरज नाही, त्याच्यातून आपल्याला बाहेर काढलेलं आहे. परंतु पुढची पिढी सक्षम आणि संस्कारमय करणे गरजेचं आहे. कारण मोबाईलच्या युगात कुठेतरी सर्व समाज, जास्त करून तरुण पिढी, लहान मुले भरकटत चालल्यासारखे दिसत आहेत. दहावी झाली की पालक मोबाईल घेऊन देतात, ज्याची अजिबात काहीसुद्धा गरज नसते. अठरा वर्षाच्या आत मोटरसायकल घेऊन देतात. अठरा वर्षाच्या आत गाडी चालवणं गुन्हा आहे हे प्रत्येक पालकाला माहीत असतं. आता माझंच उदाहरण द्यायचं सा झालं, आम्ही दोन्ही मुलांना मोबाईल अजिबात दिले नाही जोपर्यंत ते बी होत झाले नाही आहेत. आणि मोटरसायकल अठरा वर्ष पूर्ण झाले म्हणजे आपल्या घरातून ती सुरुवात करावी लागते. म्हणजे ह्याच्याकडून होईल, म्हणजे शिवबा जन्माला यायला पाहिजे शेजारच्या घरातून, शेजारच्या घरातून अपेक्षा ठेवायची नाही, आपल्या घरापासून ती सुरुवात झाली पाहिजे. आज हे बारावा वर्धापन दिनानिमित्त सर्वांना पतसंस्थेला मी शुभेच्छा देते आणि मला बोलवलं, माझा मानसन्मान केला त्याबद्दल मी आभारी आहे.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला त्या राजमाता विश्वमाता मासाहेब जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर तसेच समोर बसलेले सर्व चळेग्रामस्थ आणि माता भगिनी, आज आपण इथे स्वराज्याचे स्वप्न साकार करणाऱ्या स्वामिनी जाधवांची कन्या व भोसल्यांच्या सून राजमाता जिजाऊ यांची जयंती आणि राजमाता जिजाऊ महिला ग्रामीण बिगर शेती बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित चळे, तालुका पंढरपूर या पतसंस्थेस बारा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल बारावा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी उपस्थित आहोत. ग्रामीण भागामध्ये एखादी पतसंस्था उभं करणे तसेच ती यशस्वीरित्या सुरू ठेवणे सोपे काम नाही. सलग बारा वर्षे पतसंस्था सुरळीत चालू ठेवून डॉक्टरांनी इतर महिला पतसंस्थांना एक आदर्श घालून दिला आहे. राजमाता जिजाऊच्या जिजाऊ पतसंस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांना वैयक्तिक व सामूहिक उद्योग सुरू करण्यासाठी कर कर्ज पुरवठा करण्यात येत आहे. दरमहा थोडी थोडी गुंतवणूक गुंतवणूक करून गरजेच्या वेळी आपल्याला पतसंस्थेकडून मोठी रक्कम मिळण्याची तरतूद केली जाते. कमीत कमी तीनशे रुपयापासून ते दोन हजार रुपयापर्यंत आर डी खाते आपण या पतसंस्थेत काढू शकतो. महिलांना व्यावसायिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी शिलाई मशीन, मिरची कांडप यंत्र, पिठाची गिरणी, शेळीपालन, कुक्कुटपालन, ब्युटी पार्लर तसेच इमिटेशन ज्वेलरी यासारख्या व्यवसायात कर्ज पुरवठा करण्याचे कार्य राजमाता जिजाऊ पतसंस्थेमार्फत केले जाते. तसेच सोने तारण कर्ज दहा मिनिटापर्यंत दहा मिनिटात कर्ज उपलब्ध करून दिले जाते. बारा वर्षाचा हा पर हा प्रवास समृद्धीचा आहे. लक्ष्मी, श्रमदेवता आणि सरस्वती या त्रयींचा आशीर्वाद लाभलेली आणि व्रतस्थ भूमिकेतून काम करणाऱ्या या पतसंस्थेला खूप सदिच्छा. पतसंस्थेकडून असेच कार्य अविरत मिळावे हीच अपेक्षा आणि या अर्थविस्तार अखंड अग्रेसर होत राहो हीच परमेश्वरचरणी प्रार्थना. मला या कार्यक्रमाच्या निमित्त चार शब्द बोलण्याची संधी मान्यवरांनी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. जय जिजाऊ, जय शिवराय.
शोधायचं असतो, त्या आधारासाठी आपण या सगळ्या गोष्टी करत असतो. प्रत्येकाला येथे हवा कोणीतरी जबरी बुवा, साधा सुद्धा चालत नाही, जबरीच पाहिजे. वीस पन्नासचा जमाना गेला, आता पाचशे रुपयाची नोट ठेवल्याशिवाय बामणाकडची पण रांग जी आहे ती पुढे सरक सरकत नाही. का सरकते? सरकते का? आता ते सुद्धा महाग झालंय. प्रत्येकाला येथे हवा कोणीतरी जबरी बुवा, जो काढेल साऱ्या उवा केसातल्या नव्हे. ऐकून घ्या. प्रत्येकाला येथे हवा कोणीतरी जबरी बुवा, जो काढेल साऱ्या उवा मनातल्या चिंतेच्या. आधी म्हणतो जय साई, आधी काय म्हणतो? आधी म्हणतो जय साई, मगच अधिकारी लाच खाई. बघा, देवाचं देवाची भीती आहे अधिकाऱ्याला. आधी म्हणतो जय साई, मगच अधिकारी लाच खाई, अजून सापडला गेला नाही कृपा म्हणे बाबाची. म्हणजे जेव्हा आपण वाईट काम एखादं करत असतो तेव्हा सुद्धा आपल्याला भीती असते आणि धर्माचे अर्थ सुद्धा आपण आपल्या आपल्या सोयीने लावून घेतलेले आहेत.
त्यामुळं आता बघा, बऱ्याचदा तुम्ही बघितलं असेल, पंढरपूरचा विठ्ठल असेल किंवा तिरुपती बालाजी असेल किंवा साईबाबा असतील, यांच्या दानपेट्यांमध्ये कोट्यावधी रुपये येतात आणि नाव सुद्धा जाहीर करत नाहीत बरं का. आता समजा चार जणांनी पार्टनरशिपमध्ये एखादा बिझनेस सुरू केलाय आणि नकळत कुठेतरी दोन नंबरचा बिझनेस आहे म्हणा, तर ते कुठेतरी गिल्ट कमी व्हावं, जी अपराधी भावना कुठेतरी कमी व्हावी म्हणून पाचवा पार्टनर हे कोणाला बनवतात? देवाला बनवतात. मात्र देव म्हणतो का मला पैसे हवेत? देवाला जेव्हा तुम्ही जाता तेव्हा देव म्हणतो का मला नारळ हवाय? नाही. देवाला फक्त श्रद्धेनं, अंधश्रद्धेने नव्हे, श्रद्धेने जर तुम्ही देवाची काय म्हणतो आपण साधना केली तर देव पावेलच नक्की. आणि सगळ्यात महत्वाचं काय हो, माणसातला देव जपणं, माणुसकी जपणं, तर खऱ्या अर्थानं देव जो आहे तो प्रसन्न होणारच आहे.